शिक्रापूर L&T फाटा शिक्रापूर जवळील ट्रिनिटी इंडिया फोर्सटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये कामगाराच्या उपचाराअभावी झालेल्या मृत्यूच्या निषेधार्थ संतप्त कुटुंबियांनी तसेच शिवगर्जना कामगार संघटनेच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आले. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष अण्णा बेंद्रे यांच्या पुढाकारानं हे आंदोलन झाले. मृतदेह थेट कंपनीच्या मुख्य गेटवर ठेवत तीव्र आंदोलन छेडले. रामपाल दुशद असं मृत कामगाराचं नाव असून ते गेले अनेक वर्ष कंपनीत कायमस्वरूपी कामगार म्हणून कार्यरत होते. 4 दिवसांपूर्वी ड्युटीवर असताना त्यांची प्रकृती अचानक बिघडली. मात्र कंपनी प्रशासनानं तातडीने अँब्युलन्सची किंवा वैद्यकीय मदतीची कोणतीही व्यवस्था केली नाही, असा गंभीर आरोप कुटुंबियांनी केलाय. परिणामी उपचारास उशीर झाला आणि अखेर त्यांचा मृत्यू झालाय. कामगाराच्या मृत्यूला कंपनी प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप करत संतप्त नातेवाईक आणि कामगारांनी कंपनी गेटवर ठिय्या दिला. त्यांनी रामपाल यांचा मृतदेह गेटसमोर ठेवून जोरदार निदर्शने केली आणि दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. घटनेची माहिती मिळताच शिक्रापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलकांशी चर्चा करून सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिल्यानंतर मृतदेह ताब्यात घेण्यात आला आणि पुढील 8 दिवसांमध्ये निर्णय घेऊन त्यांच्या कुटुंबाला न्याय देण्यात येईल असे संघटनेचे अध्यक्ष संतोष अण्णा बेंद्रे यांना कंपनी व्यवस्थापनाकडून मीटिंगमध्ये चर्चा अंतर्गत आश्वासन देण्यात आले. व्यवस्थापनाकडून कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर शिवगर्जना कामगार संघटना जोरदार आंदोलन करण्यात येणार आहे. कंपनी व्यवस्थापनाच्या हलगर्जीपणामुळे हा मृत्यू झाल्याचा आरोप संघटनेनं करत संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी केली. या प्रकरणी चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.